नमस्कार, hi everyone, welcome to saninfotech. मित्रांनो, डी एडचे online application हे सुरू झालेले आहेत. या संदर्भात मागे एक व्हिडिओ मी टाकला होता. तर आजपासून याचे online application सुरू झालेले आहे. जे विद्यार्थी बारावी पास झाले आणि ज्यांना D.Ed करायचं आहे, म्हणजे जे प्रायमरी टीचरसाठी एलिजिबल होतात, जो D.Ed प्रोग्राम आहे, पदविका ज्याला म्हटलं जातं, शिक्षणशास्त्र पदविका ज्याला म्हटलं जातं, त्याचे अर्ज ॲप्लिकेशन भरण्याची तारीख आता आलेली आहे. तर online application कसं करायचं आणि त्याच्या संदर्भात डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर वेबसाईट जी आहे M A A dot A C dot in यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे प्राथमिक शिक्षण पदविका प्रवेश ही वेबसाईट मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये आहे. तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दुसरी एक लिंक ओपन होईल आणि या लिंकवरती तुम्हाला पूर्ण D.EL.Ed याला म्हटलं जातं, पूर्वी याला D.Ed म्हटलं जायचं, तर या संदर्भात पूर्ण डिटेल आता ह्या वेबसाईटवरती आपण बघणार आहोत. तर ज्यांना इंग्लिश आणि मराठी दोन्हीपैकी इथे तुम्हाला वेबसाईट ही उपलब्ध आहे. तर यामध्ये जे इम्पॉर्टंट डेट्स आहे की जे आपल्याला फॉलो करायचे आहेत त्या याप्रमाणे असणार आहेत. इथे इम्पॉर्टंट डेट्स अँड स्केड्यूल आपल्याला दिसणार. online application भरायची जी डेट आहे ती सव्वीसपासून तर दहा जूनपर्यंत असणार आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशनसाठी पण अकरा तारखेपर्यंत मुदत आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी लागणार ती सोळा जूनच्या आसपास लागणार. त्यानंतर ऑब्जेक्शन असतील ते त्यासाठी सुद्धा सोळा आहे आणि फायनल मेरिट लिस्ट ही अठरा जूनला लागणार आहे आणि ॲडमिशन लिस्ट फर्स्ट राऊंड हे एकोणावीस जूनच्या आसपास लागणार आहे. तर आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जी डेट आहे ती एकोणावीस जून ते तेवीस जूनच्या मध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण स्केड्यूल इथं दिलेलं आहे. या स्केड्यूल इथं फॉलो करायचं आहे. त्यानंतर काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कॉलेज रजिस्ट्रेशन इन्स्ट्रक्शन हे कॉलेजसाठी आहे. इम्पॉर्टंट डेट्स अँड डेडलाईन जे आहे की आपण आत्ता बघितलं. त्यानंतर डी D.EL.Ed नियमावली जी आहे ती तुम्ही इथे फॉलो करू शकता. जर तुम्हाला काही अडचण असेल तर या नियमावलीमध्ये काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत ते आपण शॉर्टमध्ये बघूया. तर प्राथमिक शिक्षण पदविका अभ्यासक्रम डिप्लोमा एलिमेंटरी एज्युकेशन दोन हजार पंचवीस सव्वीसची ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रिया हे इथे या नियमावलीमध्ये दिलेले आहे. इथे काही व्याख्या दिलेल्या आहे की जर तुम्हाला काही टर्मिनॉलॉजी समज समजली नाही तर तुम्हाला इथे याची टर्मिनॉलॉजी इथे त्यांनी एक्सप्लेन करून दिलेली आहे की अनुदानित संस्था काय असतं, मान्यताप्राप्त संस्था काय आहे किंवा जिल्हा शिक्षण प्र प्रशिक्षण संस्था कुठली काय आहे, डाएट ज्याला म्हटलं जातं. तर या पद्धतीने इथे टर्मिनॉलॉजी दिलेली आहे. आणि खाली जे आहे तर इथे प्रवेश कोटा जो आहे, म्हणजे जे कॉलेजेसचा कोटा जे आहे, वॅकन्सी कोटा, तो कसा आहे की जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, शासकीय व खाजगी अनुदानित जे कॉलेजेस आहे त्यांना हंड्रेड पर्सेंट जे शासनाचा कोटा आहे.
आणि खाजगी विनानुदानित कायम विनानुदानित अध्यापक विद्यालय म्हणजेच डी एड कॉलेजेस, ज्यामध्ये ऐंशी एटी पर्सेंट हे शासनाचा कोटा मंजूर आहे आणि ट्वेंटी पर्सेंट हा मॅनेजमेंट कोटा असणार आहे की जे की मॅनेजमेंट कोटा अंतर्गत सुद्धा ॲडमिशन घेता येतात. त्यानंतर खाजगी अनुदानित अल्पसंख्याक जे कॉलेजेस असतील की मायनॉरिटी ज्याला म्हणतो आपण, ज्यामध्ये फिफ्टी फिफ्टी कोटा असणार आहे, तर फिफ्टी पर्सेंट कोटा हा मॅनेजमेंटसाठी असतो. आणि खाजगी विनानुदानित कायम विनानुदानित अल्पसंख्याक जे आहे ते हंड्रेड पर्सेंट मॅनेजमेंट कोटा असतो, ज्यामध्ये जे की ते कॉलेज स्वतः मॅनेज करतं. तर अशा पद्धतीने हा कोटा इथे दिलेला आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन ची जी फीस आहे ती ओपनसाठी दोनशे आणि इतर लोकांसाठी हा शंभर रुपये ही फीस असणार आहे. आणि बारावी उत्तीर्ण याच्यासाठी एलिजिबिलिटी आहे. तर या पद्धतीने इथे नियम दिले. तुम्ही ही जी नियमावली आहे तुम्ही ही एकदा तुम्ही वाचून घेऊ शकता. त्याची पात्रता काय आहे, विद्यार्थी कुठले कुठले पात्र आहे आणि या सगळी डिटेल यामध्ये दिलेली आहे. तर याचे माध्यम कुठले आहे हे सुद्धा महत्त्वाचा पार्ट आहे. मराठी माध्यम, हिंदी माध्यम, इंग्रजी माध्यम ही इथे तुम्ही चेक करून घ्या. आणि याचे शाखानीय आरक्षण जे असतं का याच्यामध्ये, यामध्ये कला शाखा फोर्टी पर्सेंट, सायन्ससाठी फिफ्टी पर्सेंट आणि जे कॉमर्स जे आहे ते नाईन पर्सेंट आणि एम सी बी सीसाठी वन पर्सेंट असं आरक्षण या फॅकल्टीनुसार असणार आहे. त्यानंतर इथे तुमचं मागासवर्गीयांसाठी जे आरक्षणची टक्केवारी इथं दिलेली आहे. त्यानंतर सामाजिक आरक्षण कसं कशा पद्धतीचं असणार आहे ते इथे दिलेलं आहे. त्यानंतर इतर जे आरक्षण आहे, महिला आरक्षण वगैरे सर्व आरक्षणचा पार्ट इथे आहे. जर तुम्हाला काही यामध्ये अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. प्रत्येक क्वेरीचा आन्सर ही देण्याचा प्रयत्न मी करेल. त्यानंतर तुमची जी फीस असणार आहे शासकीय व अनुदानित अध्यापक विद्यालयामध्ये फीस किती असणार आहे, शैक्षणिक शुल्क जे दरमहा असणार आहे ते शुल्क या पद्धतीचं असणार आहे, दरमहा शुल्क आणि इथे वार्षिक रुपये. सत्र शुल्क जे आहे ते या पद्धतीने असणार आहे. प्रवेश शुल्क किती असणार आहे या पद्धतीने, टोटल फीस किती भरावं लागणार आहे ती या पद्धतीने असणार आहे. आता या शासकीय आणि अनुदानितची ही फीस आहे, खाजगी विद्यालयाची फीस ही डिफरंट असू शकते. तर अशा पद्धतीने ही नियमावली नियमावली आहे. तर आपण आता online application कसं करायचं या संदर्भात माहिती बघू. तुम्हाला इथे वेबसाईटवरती आल्यानंतर या वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे click here to register for online admission यावरती क्लिक करायचं आहे. तर ही सिंपल एक रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे. तुम्हाला इथे युजर नेम टाकायचा आहे जो की युनिक असेल, ईमेल ॲड्रेस जो चालू राहील, जो तुम्ही नेहमी नेहमी ईमेल चेक करत राहाल असा ईमेल ॲड्रेस इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर जो चालू असेल किंवा पुढे फ्युचरमध्ये चालू राहील असा मोबाईल नंबर इथे टाकायचा आणि पासवर्ड इथे टाकायचा आहे. तर युजर नेम आणि ईमेल आणि मोबाईल नंबर हे टाकल्यानंतर पासवर्ड तुमचा जो तुम्हाला लक्षात राहील आणि ज्यामध्ये एक upper case, capital letter, special character असं वापरून तुम्हाला हा पासवर्ड इथे तयार करायचा आहे. आता ज्यावेळेस तुम्ही रजिस्टरवरती क्लिक करता तुम्हाला एक ईमेल व्हेरिफिकेशन कोड इथे मिळणार आहे आणि मोबाईल व्हेरिफिकेशन कोड इथे मिळणार आहे. दोन्ही कोड इथे टाकायचे आहे. दोन्ही ओ टी पी टाकल्यानंतर आणि जेव्हा व्हेरीफायवरती तुम्ही क्लिक करता त्यावेळेस तुमचं हे व्हेरिफिकेशन होतं. आता तुमचा युजर नेम टाकून आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे.
माझ्या केसमध्ये युजर नेम जे आहे ते सान इन्फो saninfotech टाकलेलं होतं, पासवर्ड टाकलं, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं नेक्स्ट स्क्रीन तुमच्यासमोर येणार आहे. आता यामध्ये अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस आणि इथे इथे आल्यानंतर तुम्हाला मीडियम सिलेक्ट करायचा आहे की कुठल्या मीडियममध्ये तुम्हाला D.Ed अप्लाय करायचं आहे. हे सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. तुम्हाला स्कोप कुठला असणार आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू हे जे आहे तर हे डी एडचं मीडियम असणार आहे. मराठी मीडियम जर तुम्ही घेतलं तर तुमचं D.Ed हे मराठीतून होईल. इंग्लिश जर घेतलं तर तुमचं पूर्ण सिलेबस आणि D.Ed हे इंग्लिश मीडियममध्ये असेल. तर या अगोदर तुम्हाला कुठल्या मीडियमची किती जागा आहेत आणि किती कॉलेजेस आहेत तुमच्या एरियामध्ये हे बघणं गरजेचं आहे. यासाठी वेबसाईटवरती कॉलेज सर्च करण्यासाठीची एक लिंक आहे, ती आपण चेक करायची आहे. फॉर एक्झाम्पल इथे search click search for college यावरती गेल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. फॉर एक्झाम्पल छत्रपती संभाजीनगर घेतल्यानंतर तुम्ही इथे तुमचा हे रिजन, डिस्ट्रिक्ट, डिस्ट्रिक्टनंतर तुमचा तालुका कुठला आहे, तुम्ही जर ग्रामीण भागातून असेल तर तुमचा तालुका प्रॉपर इथे सिलेक्ट करा आणि त्यानंतर इथे ग्रँटनुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता, government, private aided, private unaided हे जर तुम्ही सिलेक्ट केलं तसं फिल्टर तुम्हाला इथे मिळेल आणि त्यानुसार तुमचं इथे कॉलेजेसची लिस्ट तुम्हाला इथे दिसणार आहे. आणि इथे मीडियम तुम्ही बघू शकता की मराठी, उर्दू, मराठी, इंग्लिश. तर या पद्धतीने तुम्ही इथे याला ही सिलेक्ट करून व्हॅकन्सी किती आहे या सगळ्या गोष्टी स्टडी करूनच तुम्हाला पुढे रजिस्ट्रेशनसाठी जायचं आहे. तर आता इथे मी मराठी मीडियम सिलेक्ट करतो, अप्लाय करतो. अप्लाय केल्यानंतर पुढच्या ज्या स्टेजेस आहेत ते आपल्याला फिल करायचे आहे. आता यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे, तुमचं मीडियम डिस्प्ले होत आहे आणि हे जे नेव्हिगेशन नंबर्स आहे इथून तुम्ही नेव्हिगेट करू शकता, पुढे मागे जाऊ शकता. आणि तुमचं सर्वात महत्त्वाचा पार्ट, जे काही नाव तुम्ही इथे लिहिणार आहात ते तुमच्या मार्कशीटवरती जसं असेल तशा पद्धतीने इथे तुम्हाला नाव लिहायचं आहे. Full name as per H S C S S C certificate. त्यानंतर तुमचं मदर्स नेम, जेंडर इथे सिलेक्ट करा, डेट ऑफ बर्थ प्रॉपर टाकायचे आहे, तुमचं मॅरिटल स्टेटस काय आहे, मॅरिड अनमॅरिड आहे ते इथे टाका. त्यानंतर मदर टंग कुठले आहे, मायनॉरिटीमध्ये आहात का, तर मायनॉरिटीमध्ये असेल तर तुम्हाला हे प्रॉपर ऑप्शन इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमची कास्ट कॅटेगरी इथे प्रॉपर सिलेक्ट करायची आहे, हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. त्यानुसार तुमची कास्ट इथे सिलेक्ट करायची आणि त्यानंतर तुमचा फोन नंबर इथे टाकायचा आहे, फोन नंबर जर असेल तर. आणि इथे जे ॲड्रेस डिटेल जे आहे, apartment, landmark, full address, district. आता इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे त्या पद्धतीने त्याची जी डिटेल आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पिनकोड टाकून पुढे कंटिन्यू करायचं आहे. तर या पद्धतीने आता ही इन्फॉर्मेशन मी फिलअप करतो आणि पुढच्या स्टेजला आपण जाऊया. तर अशा पद्धतीने ही इन्फॉर्मेशन इथं फिल केलेली आहे आणि यावरती कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर डेटा सेव्ह होऊन पुढच्या टॅबवरती जाणार आहे. तर पुढची टॅब जी आहे ती एज्युकेशनल डिटेल्स आहे. तर एज्युकेशनल डिटेलमध्ये तुम्हाला तुमचं जे ट्वेल्थ एच एस सी झाले ते बोर्ड कुठलं आहे ते बोर्ड इथे सिलेक्ट करायचं आहे. H S C state board असेल तर स्टेट बोर्ड इथे C B S E, I C S E किंवा इतर N I O S, Mumbai Hindi university किंवा इतर जर असेल, अदर बोर्ड जर असेल तर तुम्ही अदर बोर्डसुद्धा इथे टाकू शकता. तुम्हाला ते अदर बोर्डमध्ये इथे तुम्हाला मेन्शन करावं लागणार आहे की कुठलं बोर्ड असणार आहे.
तर इथे मी स्टेट बोर्ड सिलेक्ट करतोय आणि स्टेट बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर तुमची फॅकल्टी कुठली आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. आर्ट्समधून असाल, science, commerce, M C B C ते इथे सिलेक्ट करायचं. त्यानंतर इथं ट्वेल्थचं मीडियम तुमचं कुठलं होतं ते सिलेक्ट करायचं आहे. जसं की सायन्स घेतलं आहे तर मी इंग्लिश मीडियम टाकले, तुमचं आर्ट असेल मराठी मीडियम तुम्ही सिलेक्ट करू शकता, कॉमर्स असेल तर ते स्पेसिफिक मीडियम तुमचं जे असेल ते मीडियम इथे टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर पासिंग इयर तुमचं कुठलं आहे ते इथे टाकायचं आहे. रिसेंट पासिंग असेल तर ते करंट इयर येईल आणि जर तुम्ही पूर्वी पास झालेलं असेल तर त्यानुसार तुमचं ट्वेल्थ पासिंग इयर इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा सीट नंबर, जो बारावीचा सीट नंबर आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडले आणि कितीपैकी पडले, जसे की फॉर एक्झाम्पल सहाशेपैकी इथे जर पाचशे पंचेचाळीस मार्क्स पडले असतील तर ते तसे त्या पद्धतीने इथे टाकायचं आहे. नंतर दहावीचं तुमचं मीडियम कुठलं होतं ते टाकायचं. त्यानंतर दहावीचा सीट नंबर इथे टाकायचा आहे आणि दहावीचे मार्क्स किती पडले, कितीपैकी पडले, या ज्या पद्धतीने बारावीचे टाकले त्याच पद्धतीने दहावीचे टाकायचे आहे आणि या पद्धतीने इथे इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. त्यानंतर खाली दोन क्वेश्चन आहे की does this include twenty five marks of sports, म्हणजे तुम्हाला काही स्पोर्ट्सचे पंचवीस मार्क्स इन्क्लूड केलेले आहे का, असेल तर येस करायचे, अदरवाईज नो करायचं. त्यानंतर did you have Marathi subject of hundred marks of standard tenth or twelfth, तुम्ही मराठी सब्जेक्ट घेऊन जर पास झाला असेल दोन्ही याला तर तुम्हाला इथे येस करायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. त्यानंतर कंटिन्यूवरती क्लिक करा, म्हणजे हे सेशन तुमचं सेव्ह होईल. जर तुमची इन्फॉर्मेशन काही फिल करायची बाकी राहिली किंवा अनावधानाने राहिली तर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन इथे रिक्वायर्ड म्हणून येईल आणि ती परत तुम्हाला इथे भरावं लागेल. त्यानंतर काही क्वेश्चनर्स तुम्हाला विचारले जातात इथे, जसे की have you applied another medium, तुम्ही दुसऱ्या मीडियमसाठी ॲप्लिकेशन केलं आहे का, जर केलं असेल तर तुम्हाला येस म्हणायचं आहे. बरेच जण मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियम असे दोन दोन ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता, तुम्ही इथे ती इन्फॉर्मेशन द्यायची आहे. त्यानंतर candidate from Maharashtra Karnataka border village, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर विलेजमधून येता का, किंवा candidate more than forty percent इलिब disability आहे का, जे डिसेबिलिटी कॅटेगरीत येतात त्यांनी इथे केअरफुली ही इन्फॉर्मेशन भरायची आहे. येस असेल तर तुम्हाला त्याची डिटेल पुढे ही इथे टाकावं लागते, तुमचं इथे डिस्क्रिप्शन टाकावं लागतं, हँडिकॅप डिस्क्रिप्शन इथे केअरफुली इथे भरायचं आहे. जर नसेल तर इथे नो करायचं आहे. त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आहे का, असेल तर येस, अदरवाईज नो. तुमचं इतर जे आहे की गार्डियन कॅन्डिडेट एक्स सर्व्हिसमॅन आहे का, त्यानंतर तुमचं guardian of candidate is serviceman आहे का, फ्रीडम फायटर आहे का, हिली एरि एरियातून तुम्ही आहात का, स्पोर्ट प्लेअर आहात का, नॅशनल लेवल प्लेअर आहात का, हे सगळे जे तुमचे जे रिझर्वेशन त्याचा फायदा होईल ज्यांचं असेल त्यांनी केअरफुली इन्फॉर्मेशन इथे फिल करायचे आहे. जसे तर ती एक्झाम इथे तुम्ही टाकू शकता, संगीत विशारद असेल तर ही इन्फॉर्मेशन फिल करून इथे कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जे तुमचे कॉलेजेस आहे त्याचे प्रेफरन्सेस आता इथे टाकायचे आहे की तुमचे कॉलेज प्रेफरन्सेस इथे सिलेक्ट करता येईल. क्लिक टू सर्च कॉलेजचे जे फर्स्ट प्रेफरन्स तुम्ही टाकणार आहात तर इथे प्रेफरन्सेस टाकताना तुम्हाला केअरफुली इथे तुम्हाला त्या विंडोवरती घेऊन जाईल जी मी पूर्वी तुम्हाला दाखवली आहे, कुठे तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे सिलेक्ट करणार आहात. त्यानंतर इथे पहिले मार्क्स तुमचे कसे आहेत त्यानुसार government, government aided, private aided असे कॉलेजेस इथे सिलेक्ट करून तुम्ही कॉलेज सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, आता हे एक कॉलेज आहे, इथे यांची इंटेक कॅपॅसिटी फोर्टी आहे आणि मीडियम मराठी आहे. फीस तुम्ही इथे चेक करू शकता, फीस किती आहे आणि सिलेक्ट कॉलेज म्हटल्यानंतर इथे कॉलेज सिलेक्ट होतं. हे झालं तुमचं फर्स्ट प्रेफरन्स. तर अशा पद्धतीने इथे तुम्ही प्रेफरन्सेस टाकू शकता. जर तुम्हाला दुसरा प्रेफरन्स घ्यायचा असेल, हा नको असेल तर select click to select different college. परत तुम्ही त्याच पद्धतीने तुम्ही इथे वेगळ्या कॉलेज इथे सिलेक्ट करू शकता. फॉर एक्झाम्पल, मी इथे सिलेक्ट करून प्रायव्हेट अनएडेड दुसरं हे जे कॉलेज आहे अमर ज्योती याला सिलेक्ट करतो. तर या पद्धतीने तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन पण त्याची डिटेल इथे डिस्प्ले होते की hundred percent management quota applied. तर ह्या हे जे कॉलेज आहे हंड्रेड पर्सेंट मॅनेजमेंटसाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही one by one, first, second, third, fourth, fifth अशा पद्धतीने तुम्हाला प्रेफरन्सेस टाकायचे आहे. त्यानंतरची स्टेज आहे की आहे की डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. यामध्ये photo, signature, H S C म्हणजे बारावीची मार्कशीट पी डी एफ फॉर्मॅटमध्ये, त्यानंतर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट जे की पी डी एफ फॉर्मॅटमध्ये असेल, नसेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर दहावीची मार्कशीट आणि दहावीचं सर्टिफिकेट. तर हे तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. फोटोची साईज जी आहे ती फोटो सिग्नेचर वन एम बीची साईज असणार आहे, लेस दॅन वन एम बी. आणि डॉक्युमेंट साईज जी आहे पी डी एफ साईज जी फोर एम बीच्या लेस दॅन फोर एम बी असणार आहे. वाय सी एम यूमध्ये फर्स्ट इयरचे जे कॅन्डिडेट जे आहे should enter Y C M U first year details for twelfth H S C, म्हणजे जे वाय सी एम यूमध्ये जर ॲडमिशन घेतलं असेल तर त्या पद्धतीने डिटेल इथे टाकायचे आहे. तर आता आपण डॉक्युमेंट अपलोड करून कंटिन्यू करूया. तर या पद्धतीने डॉक्युमेंट इथे अपलोड केलेले आहे, तुम्ही व्हेरीफाय करू शकता. जर रॉंग डॉक्युमेंट आले असेल तर डिलीटही करू शकता आणि परत अपलोड करू शकता. याला कंटिन्यूवरती क्लिक करा. नेक्स्ट स्टेज जे आहे तुम्हाला फीस पे करायची आहे. आता फीस पे करण्यासाठी तुम्ही ओपनमधून जर भरला असेल दोनशे रुपये आहे आणि तुम्हाला गेटवे चार्जेस चार रुपये असणार आहे. जर अदर अदर कॅटेगरीमध्ये असाल तर त्या त्यांच्यासाठी शंभर रुपये असणार आहे. तर इनिशिएट पेमेंटवरती तुम्ही जेव्हा क्लिक करताल तर तुम्ही इथे पेमेंट करू शकता. इथे डिक्लेरेशन पण आहे आणि इथं तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिले, please do not pay again if amount has been deducted. तुमची जर अमाऊंट डिडक्ट झाली असेल तर तुम्ही परत पे करण्याची गरज नाही, तुम्ही सपोर्टला मेल करून ते विचारू शकता. आता इनिशिएट पेमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट गेटवे मिळणार आहे. तर पेमेंट गेटवेवरती इथे जे आहे की तुम्ही यू पी आयने पेमेंट करू शकता, तुमचे जे काही डेबिट कार्ड असेल त्यांनी पेमेंट करू शकता, नेट बँकिंगने पेमेंट करू शकता, वॉलेटने पेमेंट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट हे करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंटआउट ही तुमच्याकडे ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे हे पेमेंट करून तुमचं पेमेंट I D इथे आलेलं आहे आणि पेमेंट I D आल्यानंतर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन हे प्रिंट करून तुमच्याकडे ठेवायचं आहे. तुम्हाला वेळोवेळी याची डिटेल ही वेबसाईटवरतीच मिळणार आहे. तर वेबसाईटवरती तुम्ही तुमचा ईमेल ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर जो करेक्ट टाकलेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथे अपडेट मिळत राहणार आहे. आता इथे तुम्ही लॉगआउट करू शकता, परत लॉगआउट करून तुम्ही लॉग इन करून तुमची डिटेल, तुम्ही अर्धा फॉर्म भरला असेल तर रिमेनिंग फॉर्मसुद्धा तुम्हाला इथे भरता येईल. आता सहाव्या स्टेजवरती तुम्ही फीज भरणार आहात, सातव्या स्टेजवरती तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन हे मिळणार आहे. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला हे फॉर्म हा भरता येतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जरी लॉंग झालेला असेल तरी डिटेल पूर्ण संपूर्ण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. जर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण असेल आणि तुमचे जर क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. ज्यांना डी एड करायचं आहे, ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून या पद्धतीचेच एज्युकेशनल व्हिडिओ आपण या चॅनलवरती देत असतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you very much.